महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. ग्रामपंचायत कार्यालयाचा मनमर्जी कारभार, आवश्यक नसलेल्या ठिकाणी नाली बांधकाम, तर ग्रामस्थांचा नाली बांधकामाला विरोध दर्शवत जेसीबी समोर बसून गावकऱ्यांनी बंद पाडले नालीचे बांधकाम. राजकीय नेत्याच्या पाठबळानं व ग्रामपंचायतच्या संगनमतानं ठराव मंजूर करून आवश्यक नसलेल्या ठिकाणी नाली बांधकाम सुरुवात केलेली आहे. या नाली बांधकामाला नागरिकांचा विरोध असताना या संदर्भात नागरिकांनी ग्रामपंचायतीला नाली बांधकाम न करण्यासाठी विनंती करू नये. ग्रामपंचायतनं मुजोरपणा दाखवत सर्व गावकऱ्यांच्या विरोधात जाऊन आवश्यक नसलेल्या ठिकाणी नाली बांधकामासाठी सुरुवात केली आहे. हा प्रकार मोहाडी तालुक्यातील उसरा या गावात घडला असून या ग्रामपंचायतच्या मुजोर कारभारामुळे नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला आहे. उसरा ग्रामपंचायतचे पदाधिकारी तसेच ग्रामसेवक हे स्वतःचा मनमार्जी कारभार चालवत असून आवश्यक असलेल्या ठिकाणी नाली बांधकाम करत नाही आणि आवश्यक नसलेल्या ठिकाणी नागरिकांच्या विरोधात जाऊन बांधकाम करतात, हे कितपत योग्य आहे असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. वरिष्ठांकडून ग्रामपंचायत उसरा येथील पदाधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी नागरिकांनी केली आहे. कारवाई न झाल्यास लवकरच मोठं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा नागरिकांनी दिलाय.
नमस्कार, माझं नाव विपुल मोहनलाल परिहार. मी उसर्रा गावातील, तो भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील उसर्रा गावातील अ, अ, प्र अ, नागरिक आहे. अ, मी अ, इथं ग्रामपंचायतमार्फत अ, एका अ, लबाड पैसे खाणाऱ्या अ, कंत्राटदाराला स घेऊन ग्रामपंचायतीने अ, आवश्यक नसलेल्या ठिकाणी नाली बांधकामाला सुरुवात केली होती. त्या गोष्टीचा मी विरोध केलेला आहे आणि का काम बंद करण्यासाठी मी ग्रामपंचायतला एक अ, निवेदन स्वरूपात अ, अर्ज लावण्यात आलेला आहे आणि मी आज जे सी बी समोर बसून अ, का का काम बंद करण्याची मागणी केली आहे.